हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. फ्रेंड्स, माणसाच्या जन्माचे संकेत 9 महिन्यापूर्वीच मिळतात. अगदी तसेच माणसाच्या मृत्यूचे संकेत ही 9 महिन्यापूर्वी समजलेले असतात. मृत्यूपूर्वी काही घटना घडतात ज्यामुळे आपल्याला हे संकेत मिळतात. या घटना खूप सूक्ष्म असतात, ज्यामुळे आपण या घटनांकडे दुर्लक्ष करतो. पण मृत्यू अगदी जवळ आला की आपल्या लक्षात येतं की वेळ आता निघून गेलेली आहे, अजून खूप कामे राहून गेलेली आहेत असं वाटायला लागतं. हे संकेत मिळाले की मन अस्वस्थ होऊ लागतं. हिंदू धार्मिक ग्रंथानुसार मृत्यूच्या वेळी माणसाचं मन हे शांत आणि इच्छामुक्त असेल तर कोणत्याही त्रासाविना माणसाचे प्राण शरीराचा त्याग करतं. अशा माणसाला मोक्ष प्राप्त होतो. ज्योतिषशास्त्रानुसार माणसाच्या शरीरात 7 चक्र असतात. जेव्हा माणसाचा मृत्यू होतो तेव्हा 7 पैकी एका चक्रातून माणसाचा आत्मा शरीरातून बाहेर पडतो. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माणसाच्या मृत्यूपूर्वी मरणाचे कोणते संकेत मिळतात हे जाणून घेऊया. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. पहिला आहे हस्तरेषा धूसर होतात. असं सांगितलं जातं की हस्तरेषांवरही माणसाच्या श्वासाची माहिती असते, त्यातून ही व्यक्ती किती दिवस जगणार आहे हे कळतं. समुद्रशास्त्र असं सांगतं की जेव्हा मृत्यू जवळ येतो तेव्हा हस्तरेषा अस्पष्ट होऊ लागतात आणि धूसर दिसू लागतात. काही वेळात दिसायच्या बंद होतात. दुसरं आहे नाक दिसणं बंद होतं. या ग्रंथांमध्ये सांगितलं आहे की मृत्यू वेळ जवळ आल्यानंतर व्यक्तीला अनेक संकेत मिळू लागतात. त्यातून असं समजतं की शरीराचा त्याग करण्याची वेळ जवळ आली आहे. या ग्रंथांमध्ये मुख्य संकेत असा सांगितला आहे की मृत्यू होणाऱ्या व्यक्तीला पहिल्यांदा नाक दिसणं बंद होतं. तिसरं आहे पूर्वजांचा आसपास भास व्हायला लागतो. ज्योतिषशास्त्र असं सांगतो की ज्याप्रमाणे घरात एखाद्या बाळाचा जन्म होणार असतो त्यावेळी आपण सगळे आनंदी असतो, त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होणार असतो तेव्हा परलोकात संबंधित व्यक्तीचे पूर्वज आनंदी असतात, कारण त्यांच्या घरामध्ये एका नवीन व्यक्तीचे आगमन होणार असते. त्याचमुळे मृत्यूपूर्वी त्या व्यक्तीला त्याच्या आजूबाजूला पूर्वजांच्या प्रतिमा दिसत असल्याचा भास होत असतो. यामध्ये त्या व्यक्तीला त्याचे पूर्वज अनेक मृत्यू पावलेल्या व्यक्ती दिसून येऊ लागतात. कधी कधी या प्रतिमा इतक्या गडद असतात की त्या व्यक्तीला भीती वाटायला लागते. चौथा आहे अशुभ आणि भीतीदायक स्वप्न पडतात. स्वप्नशास्त्रात असं सांगितलं आहे की मृत्यू जवळ आल्यानंतर व्यक्तीला स्वप्न ही अशुभ येऊ लागतात. व्यक्तीला स्वप्नात तो स्वतः गाढवावर बसून प्रवास करताना दिसतो. स्वप्नात पूर्वज किंवा मृत पावलेल्या व्यक्ती दिसतात. त्यावेळी मृत्यू अगदी जवळ आलेला आहे असं समजलं जातं. स्वप्नात स्वतःचं शिर नसलेलं धड पाहायला मिळणं मृत्यू खूपच जवळ आल्याचा संकेत मानला जातो. शेवटचा आहे, माणसाची सावली नाहीशी होते. माणूस जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्याची सावली त्याच्या सोबत असते. समुद्रशास्त्राच्या आधारानुसार असं सांगितलं जातं की माणसाचा आत्मा ज्यावेळी माणसाच्या शरीराला सोडून जाण्याच्या तयारीत असतो त्यावेळी पहिल्यांदा त्याची सावली नाहीशी होते. याचा अर्थ असा नाही की माणसाची सावली दिसत नाही, ती सावली पाहण्याची दृष्टी त्या व्यक्तीची नाहीशी होते. गरुड पुराण असं सांगतं की मृत्यू माणसाच्या अगदी जवळ आल्यानंतर त्या व्यक्तीला शेजारी बसलेला माणूस देखील दिसत नाही. अशा व्यक्तींना यमदूत दिसू लागतो. त्यांना पाहून व्यक्ती घाबरतो. 24 तास अखंडपणे चालणारा माणसाचा श्वास हाच माणसाचा जन्म आणि मृत्यू ठरतो. पण माणसाच्या श्वासावर फक्त त्याचाच अधिकार नसतो. गरुड पुराण असं सांगतं की जोपर्यंत माणूस जिवंत आहे तोपर्यंत माणसाचा श्वास सरळ सुरू असतो, पण मृत्यू जवळ आला की तोच श्वास उलट्या दिशेने सुरू होतो. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल. आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.